श्री गणेशाय नमः. देवाधिदेवा दया करी, संकट निवारुनी सुखी करी, तव कृपेची मजवरी छाया असो अखंड. आप्त स्वकीय सुखी असो, चिंता क्लेशमुळी नसो, लक्ष्मी सरस्वती घरी वसो, शांती नांदो सर्वथा. प्रसन्न भाव्या रिद्धिसिद्धी प्राप्त व्हावी अपार बुद्धी, यां सर्वांसह वाढो कीर्ती जगता माझी उदंड. भूत पिशाच संबंध बाधा, जादूटोणा अघोर विद्या, यांपासोनी रक्षावे सर्वथा, शत्रुनाश करावा. द्विपाद चतुष्पाद प्राणी, तसेच नोकर चाकराणी, आश्रित असतील कुठे कुणी, सर्वा अभय असावे. कफ वात पित्त दोष, अष्टव्याधी ज्वर सर्पविष, ते व्हावे निःशेष. गोडनामामृते तुझ्या, सुखकर्ता तू दुःखहर्ता, विघ्नविनाशक विद्यादाता, भवसागरी तूचि त्राता. नमन माझे साष्टांगी. कोणी असो धनार्थी, कोणी असो लग्नार्थी, किंवा कोणी पुत्रार्थी, विद्यार्थी वा असो कुणी, करिता भावे ग्रंथ पठण, श्री गजानन होईल प्रसन्न, मनाची इच्छा करील पूर्ण. सत्य सत्य वाचा ही मंगलमूर्ती मोरया.